आहा हा, यमी गूळ आणि सोबत तूप, बापरे बाप, कुठला मेनू आहे आज तर उपवास. उपवासासाठी उपवासासाठी बनवा धिरड किंवा याला तुम्ही काय म्हणू शकाल तुम्हीच सांगा. ही आहे चटणी, याच्यामध्ये आहे शेंगदाणा, मिरची आणि मीठ. इकडे आहे जे मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये आहे बटाटा, भगर, त्याला मिक्सरमध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि त्याचं मस्तपैकी हे मिश्रण. आता ते मिश्रण तुम्ही आपण बघणार आहोत की कशा प्रकारे मस्तपैकी असा गरम गरम धिंड किंवा धिरड होते. असं वाटते की आपण मस्तपैकी हेच खात आहे, म्हणजे इडलीसारखं किंवा स्पंज डोसा त्यासारखंच टेस्ट लागते आणि तसंच फुगलं आहे. आता तुम्ही प्रोसेस बघू शकता की इकडे तेल आपण त्याच्यामध्ये टाकलं आहे तव्यावर आणि हे मिश्रण एक दोन तीन चमचे असं मस्तपैकी टाकायचं. त्याला डोस्याप्रमाणेच असं गोल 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 करायचं. आता हे छोटे छोटे झालेत कारण तवा आपला खोल आहे थोडा. तुम्ही पूर्ण तवा पर तव्याचा वापर करू शकता आणि बघा मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही पण घरी बघा. आता इकडे एक तयार झालं आहे, ते मी त्याचा आस्वाद घेईल, तोपर्यंत हे दुसरं तयार होतं आहे. मस्तपैकी असं झूम करून आपण बघू जवळून, गोल गोल त्याचा आकार आणि मस्त असं होणार. आता त्याला एक साईड झाल्यानंतर परता चमच्याने त्याच्यावर तेल लावलेलं आहे, त्यामुळे खाली पण तुम्हाला काहीच करण्याचं काम नाही आहे. मस्तपैकी मिश्रणामध्ये आपण काय टाकलं आधीच सांगितलं की बटाटा आणि त्याचबरोबर भगर, थोडं चवीनुसार मीठ आणि तिखट, तिखटमध्ये मिरचीचं तिखट टाकलं आहे बारीक करून. आता तुम्ही बघू शकता की मस्तपैकी त्याला परतल्या जाईल. एक नंबर टेस्ट तर मस्त आली, मी खाल्ले. दिसताना तुम्हाला तुम्ही जे भज आपलं बेसनाचे जे धिरडं वगैरे करतात तसंच दिसते, पण टेस्ट अप्रतिम आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा.